या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
भारत माता की जय.
एहसास थोड़ा तो जगाए अपने दिलों में हम.
सिंदूरी गालों वाला सूरज जो करे ठिठोली.
क्या नाम है अपना जहां में, खड़े हैं कहाँ पे हम.
शर्मीले खेतों को ढक दे चूनर पीली पीली. घूंघट में रंग, पनघट में रंग, चम चम चमकीला.
आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व सम सर्व समाज बांधव या रॅलीमध्ये सहभागी झाले. आपल्यासोबत याच रॅलीमध्ये आमदार उमेशभाऊ यावलकर हे सुद्धा सहभागी झाले. सर, काय सांगू शकाल, रॅलीमध्ये सहभागी झाले?
ही रॅली सैनिकाच्या सन्मानार्थ आणि पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान मोदीजी यांच्या समर्थनार्थ आयोजित करण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीनं भारत देशाने पाकिस्तानला युद्धामध्ये धडा शिकवला, अतिशय चांगल्या पद्धतीनं पाकिस्तानला पहलगाम हल्ल्यानंतर धडा शिकवण्यात आला आणि आम्ही सर्व भारतीय जातपात धर्म विसरून, पक्षभेद विसरून भारतीय सैनिकाच्या मागं उभे आहोत, तिन्ही दलाच्या मागं उभे आहोत, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या मागं उभं आहोत, हे दर्शवण्यासाठी या रॅलीचा या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि अतिशय मोठ्या संख्येनं वरुड शहरातून ही रॅली आयोजित करण्यात आली. याला प्रचंड मोठ्या संख्येनं जनतेनं प्रतिसाद दिला, यासाठी समस्त जनतेचा मी आभारी आहो.
आपल्यासोबत काही महिला मंडळीसुद्धा या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झाले आहेत. सोंडे मॅडम आहेत, काय सांगू शकाल?
भारत से टकराओगे, मिट्टी में मिल जाओगे. अभी तो खाना नहीं है तुमको, भूखे ही मर जाओगे. भाई भाई कहते हो, पीछे धोखा देते हो. याद रखो, यह पाप बढ़ाकर भारत जाग उठाते हो. भारत माता की जय.
श्रीधर भाऊ सोलो सुद्धा सहभागी झाले, काय सांगू शकाल श्रीधर भाऊ?
आज ही जी रॅली निघालेली आहे ही देशाच्या सैनिकाच्या सन्मानार्थ रॅली आहे, कारण की देशाच्या सैनिकांनी जो आज पाकिस्तानसोबत जे आता पहलगाम युद्धानं, पहलगामच्या घटनेनंतर जे काही पाकिस्तानवर जे अतिरेकी हल्ले केले, अतिरेक्यांवर जो हल्ला केला हां आणि त्यांना त्यांच्या देशात जाऊन नेस्तनाबूत केलं, त्याच देशाच्या सैनिकाच्या सन्मानार्थ ही रॅली आहे. त्या देशाच्या सैन्य सैनिकाच्या सदैव आम्ही पाठीशी उभे आहो हे दर्शवण्यासाठी, आम्ही त्यांच्यासोबत आहो हे सांगण्यासाठी म्हणून खऱ्या अर्थानं आज ही तिरंगा रॅली आहे.
आजच्या या तिरंगा रॅलीमध्ये माजी सैनिकसुद्धा सहभागी झाले आहेत. आपल्यासोबत जसवंत सिंगजी आहे. सर, काय सांगू शकाल तुम्ही?
एक आपल्यासाठी एक अत्यंत गर्वाची बाब आहे आणि प्रत्येक भारतीयाला याच्यावर गर्व असायला पाहिजे, कारण की या एकट्या वरुडवासियाचा किंवा एकटा फौजीचा माझा नाही, तर संपूर्ण भारतवासियांचा अभिमानाची बाब आहे. याला या गोष्टीवर प्रत्येकाला असं अभिमान असा वाटायला पाहिजे, गर्व व्हायला पाहिजे की आपण त्यांच्या घरात घुसून आपण त्यांना मारलेला आहे. आपल्या देशातील सैनिक याचा पण आपण आभार मानलेला पाहिजे की आज आपण या ठिकाणी रॅली काढत आहोत. यांनी दुकान खोलून बसलेले आहेत, कोणी आपला बिझनेस टाकलेला आहे, कोणी गाडी चालवत आहे, कोणी व्यवसाय करत आहे, कोणी घरात झोपलेला आहे. हे कोणामुळं? सैनिकांमुळं. तर अत्यंत ही गर्वाची बाब आहे की आपण आपल्या देशातील सैनिकांचा मान ठेवला पाहिजे आणि त्यांच्या सन्मानार्थ एक तास तरी याला दिलेला पाहिजे.